प्रजापिता ब्रम्हकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने 78वी त्रिमूर्ती महाशिवरात्री निमित्त शिवजयंती आयोजित करण्यात आली होती. यावेळी नगराध्यक्षा चारुशीला घरत यांच्या हस्ते ध्वजारोहण व दीप प्रज्वलन करण्यात आले.
प्रजापिता ब्रम्हकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने 78वी त्रिमूर्ती महाशिवरात्री निमित्त शिवजयंती मंगळवारी 25 फेब्रुवारी रोजी हुतात्मा चौक उद्यान येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी नगराध्यक्ष चारुशीला घरत यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि दीप प्रज्वलन करण्यात आलं. समारंभाला ब्रह्मकुमारी पनवेल सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्मकुमारी तारादिदी, डॉक्टर शुभदा नील यांच्यासह असंख्य मान्यवर आणि संस्थेचे सदस्य उपस्थित होत्या. पाहूया या समारंभाची काही क्षणचित्रे.
क्रिश्चियन धर्म के संस्थापक यीशु ख्रिस्त, उन्होंने भी स्वयं को भगवान नहीं कहा, परंतु उन्होंने भी कहा कि गॉड is light, परमात्मा ज्योति स्वरूप है या प्रकाश स्वरूप है. सिख धर्म के संस्थापक गुरु नानक, उन्होंने भी स्वयं को भगवान नहीं कहा, लेकिन उन्होंने यही कहा, दो एक ओंकार है, दो कर्ता पुरुष है, दो अकाल मूर्त है, जिसको कभी काल नहीं कहा सकता, वही हमारे पिता हैं, उसका ही हमें स्मरण करना चाहिए. जापान में बौद्ध धर्म के लोग हैं, जब ईश्वर का ध्यान करने बैठते हैं तो एक स्टैंड के ऊपर ज्योतिर्लिंगम के रूप में रखकर उसके सामने अपने मन को केंद्रित करते हैं. भले देह के धर्म सब अलग अलग हैं, परंतु हर धर्म की मनुष्य आत्मा एक ज्योति स्वरूप परमात्मा को ही याद करती कि जिसका नाम शिव या कल्याणकारी है.
असताना एक नवचैतन्य निर्माण व्हावं प्रत्येकाच्या मनामध्ये, असं आपण दृश्य पाहिलेलं आहे. आपण म्हणतो प्रत्येकामध्ये माणूस पहा, आणि त्याच पद्धतीने इथे प्रत्येक ठिकाणी एकच आत्मा असं दाखवलेलं आहे आणि ते पाहून सगळ्यांच्या मनामध्ये निश्चितच चैतन्य निर्माण झालेलं असेल. पण आता तारा दिदींनी सगळंच आपल्याला सविस्तर सांगितलेलं आहे. सांगायचं एक सांगायला आनंद होतो की ह्या गोष्टी ज्या आहेत ते आपल्या पुढील पिढीवरती संस्कार चांगल्या पद्धतीने व्हावेत. आज इथे मुलं सुद्धा आहेत, परंतु ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण टिकवून ठेवायला पाहिजेत.